कसा आला रोज तुझा?
दे.
बरं आलं ना?
टाकायचंय.
हा मला नको.
अच्छा, मला फोटो करते तू.
बस झाला. होईल का ना? एक उचल, एक उचल. अगं मग अशी त्या मांजरीचं उंदीर कसला आलेला धावत घरात, मांजरीने पकडला, मारलं त्याला बाहेरून.
मग कुठून आला? बाय.
तर हाताने तोड ना.
आठवण हे बघ बा,
अकोल्यामध्येच पडेल एक दुकान. घरी दोन तीन आहेत ते आमच्या.
कैची देऊ कैची?
त्याची कापायला आणायला लागलं.
दोरा दोरा टाकू फोडून
फोडून नाही, मी नाही बोलून काकी सुरी
खाली ठेव. शिंगडे मोड भरीत. आज आमच्या आगरी पद्धतीत खेकड्यांचं भरीत, खे आगरी आणि कोळी पद्धतीत खेकड्यांचं भरीत. ह्या ना शिंगड्या नाही घ्यायच्या.
शिंगड्या नाही काय करायचे,
ही काय आहे दाखव आई, पाठची बाजू काय आहे खाली कर. हा ढेंगा आहे ना, हा ढेंगा आहे. अजून किती आहेत? ही दोन झाली, ही तिसरी. ही आहे दोनशे रुपयाची चिंबोरी. एक दोन तीन चार पाच सहा. छोटी छोटी आहेत पण भरायला मस्त आहेत ना.
अशीच लागतं भरायला.
आज आमच्या आगरी कोळी पद्धतीत खेकड्याचं भरीत. बिबट्या आलेत, बिबट्या अलिबागमध्ये
आणि मध्ये इथं आलाय ना नागपूरला आलाय सोडला नाही.
नागावला.
सांग तुला काय सांगितलं?
सगळे ढेंगेच दिलेत वाटतं त्यांनी.
सगळे अशीच होती
अजून किती आहेत? चार झाले, चार.
ते पैसे घेतलं असंच दिलं त्यांनी दोनशे रुपये
अजून चार.
दोन
कितीची घेतली? पुढे खेकडे
पुढे खेकडे
आणि हे त्याच्या शिंगड्या.
नंतर तळायचा थोडासा, थोडंसं तेलावर टाकायचं.
हे काय करायचं? फ्राय करायचा.
हां,
अच्छा,
साडी नाही चोरली मी अजून. काठी काढलीस ना? नाही
अलगद असं नुसतं. हे नाही काढलं ते पण काढा,
बघ ते काढू
मग ते लागायची नाही.
असं का मग बघ, मी त्याचं काढलं नाही, काढ तू मला सांग.
परत तसाच लावायचं,
बघ काढ मग त्याची मी नाही काढलं मी.
कट्टी लागणार नाही. ज्याची त्यालाच ठेवा, नाही तर परत लागताना मुश्किल आहे.
नाही, ज्याची त्याला ठेवली मी, त्याची त्याला ठेवलेली मी.
ह्याला काय बोलतात? हे वरचे ते काढलेत त्याला
हे ना पवाण्या,
पवारे
काय?
पवाण्या
पवान्या
पवाना. आणि ह्याला वरच्या त्या ह्याला कवटीला कट्टी.
ही कट्टी, कवटी, कवटी कट्टी काय बोलतात ते.
बघ त्याची काढली.
हे पण खातात काही लोक.
खाताना
आई तशीच ठेवते, आई खाता खायला लागतं ते.
काही खाताना ठेवताना.
वास मस्त येतो.
वास मस्त आलं ना.
तसं आवडलं घरी सगळ्यांना.
आणि ह्याला
ते नाला सोपाऱ्याला पण पाठवून दिलं. तिच्या कोण आत्या कोण आलेल्या ना, त्यांनी पण खाल्ल्या.
<laughs> मी एकदा मोठा डबा भरून हे एकविराला गेलते ना पोरं पोरं,
हां
मोठा डबा भरून दिलेल्या.
अच्छा.
मीच नेऊन होतो, मलाच नव्हतं खायला भेटली, सगळे मुलं पोरायच खाल्ली.
<laughs> मच्छी असंच लसणावरच.
आपलं असंच लसणावर. हम्म. फक्त मोठी मच्छी असली ना
हम्म.
एकदम तुकडीची की मग त्याच्यात हे वाटण असं एक कांदा घ्यायचा, टॅमॅटो त्याच्यात मिक्सरला लावायचं.
वाटण वगैरे. हम्म. आणि पेस्टवर बनवायचं ते.
हम्म. ते त्या तेलावर शिजवायचे लसणावर, चांगलं लागतं खायला.
नाही.
खातात.
नाही खाईत चिंबोरी. गेल्या वर्षी रासमिली शेतात भावनाच्या घराला माझ्याकडं.
त्यांना पकडता नाही येत. ए पोरा, डिस्कस आणलं.
बांधशील प्राप्ती?
कसे बांधायचे?
Very good.
विचारते मला दाखवा एक मग.
दे, मी एक बांधून देते तुला.
जा जा.
त्या पोटल्या बांधून ठेवायच्या आणि जेवताना गाठी थोडं बसायचं का खायचं?
हम्म. नाही सुटलं, चाकू घेऊन बसा. हा, अशी वरगाटच बांधते, अशी बांधते.
प्लेट नाही आणली ती ठेवायला.
हा, एक्स्ट्रा पाहिजे.
एक हा, त्याला मोठ्या मोठ्याच बांधते.
हे बघ किती आहे, त्यांनी पण आणल्या परत.
मी पण आणल्या होत्या ना घरी थोड्याशा.
अच्छा, मसाला लपवायचा असतो.
मग
आता तिथे ठेव, परत ठेव, तिथे ठेव.
ते करतो ना पकडा का पकडा टाइम नाही लागत.
हां, एक मिनिट. हां, ठेव आता. हम्म.
डबल
मी बघून घेतले तेजस, मी बनवू शकते.
क्या बात आहे. तो मसाला कसला आहे? बोल आणि कर.
नाही, झालं आता.
त्याला त्याला खेकड्याला.
खेकड्या, सॉरी बोल.
सॉरी.
हा, सॉरी सॉरी, झालं आता.
हां, झाला डन.
हे बघ, अशी अशी काय की तशी ते गाठ बस.
हां, इथे घे कोपऱ्याला.
आता हे कोपऱ्यावरच आले ना.
हम्म.
तो त्रास नाही झाला पण त्याला ओढून घेतलं.
कसे भरायचे? मी भरू एक?
बर.
कशात भरायचे? ह्याच्यात ना?
कट्टी म्हण ग- हे काढशील ते तिथंच ठेव.
ते पण ते त्याचा मिसमॅच करू नको.
हम्म, नाही तर लागणार नाही.
हे कसलं आहे? हे कसलं आहे?
तो बोलेल माझी पाटी नाही कुठं.
ती त्याची आहे तिकडे पण
हे ह्याची आहे ना.
हम्म. अशी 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 हम्म.
एक हे
हात येतो तिकडे, हात येतो हात.
जा जा जा, तू राहू नको, जा बैठक बैठकीला जा बोलतो पहिले. मी बैठकीला गेली निघून ना, मग काय ते जरा पैशांचं काय बोललो नाही तर काय बोललोच नाही निघून. मी बघून येते.
पण मी खाली आल्या लगेच बोललो मला, आपण आज बघू.
काय? बघू बघू, मग बरोबर त्यांचं झालं.
हां.
मी चाललो.
तुम्ही मध्ये व्हा.
असा
वाटण
वाटून टाकतो असं होतं.
तो राहिलेला तो टाकायचा त्यात.
हम्म.
गरम मसाला टाकतो ना आता.
टाकू पाणी.
चिकन मसाल्याने हे टेस्ट येते चांगलं.
हम्म. ह्याच्यात टाकलं
रस्सा हवाय अजून
ना, हा पण टाकेल ना नंतर मग बघ.
मोठ्या पुष्पा सोबत.
त्यामुळं त्यांचं सोलीकडे बस झालं.
आईने आणला
नाही तो.
ठेवू आता त्याच्यासाठी.
हा.
थांब.